आपल्या सर्वांचे आवडते नेते माननीय नामदार अजितदादा पवार यांची सकाळी अपघाताची बातमी कळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक धाकधुकीचं वातावरण निर्माण झालं. त्यांच्या असण्याची शक्यता जोपर्यंत ते बातमी कन्फर्म होत नव्हती तोपर्यंत प्रत्येक माणसाला, तरुण मनाला त्या ठिकाणी ते असतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी वाटत होती, परंतु ती फोल ठरली आणि त्यांच्या मृत्यूची बातमी आली. संपूर्ण महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त होत आहे आणि त्याचप्रमाणे या सगळ्या परिसरावर फार मोठ्या प्रमाणामध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते असतील, सामान्य जनता असेल, सगळ्यांच्याच मनामध्ये अतिशय तीव्र अशा स्वरूपाची हळहळ या घटनेबद्दलची आहे. दुःखाची मोठं सावट, शोककळा संपूर्ण महाराष्ट्रावर पसरली. त्याचप्रमाणे या सगळ्या परिसरावर, आंबेगाव तालुक्यावर देखील ती तशा स्वरूपाचं वातावरण आहे. खरं तर दादांचं वक्तशीरपणा हा एक राजकारणातला फार दुर्मिळ असणारा गुण त्या ठिकाणी त्यांनी जो पाळला होता, आयुष्यभर सांभाळला होता आणि त्याच वक्तशीरपणाच्यामुळं सकाळी लवकर त्या ठिकाणी त्यांना कार्यक्रमासाठी वेळेवर येणं, वेळेवर कार्यक्रम करणं ही त्यांची शिस्त होती. ती शिस्त पाळण्यासाठी सकाळी आज बारामतीतले कार्यक्रम करण्यासाठी मुंबईवरून निघाले आणि ही दुःखद घटना घडली. यामुळं महाराष्ट्राचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि एक धडाडीचा नेता की त्या नेत्याचा एक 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 गुण हे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण होता. अशा सगळ्या गुणांनी सर्व गुण संपन्न असणारा धडाडीचा नेता गेल्यामुळं महाराष्ट्राचं, विशेषतः पुणे जिल्ह्याचं पुणे जिल्हा हा नेतृत्वहीन त्या ठिकाणी झालेला आहे आणि तरुण पिढी जी राजकारणामध्ये दादांच्या पुढं पाहून त्या ठिकाणी काम करते, त्या पिढीच्या समोर राजकीय स्वरूपाचा अंधार त्या ठिकाणी पसरला. या संदर्भात आता किती बोललं तर फक्त आठवणीच त्या ठिकाणी शिल्लक राहतील. काही काळापूर्वीच नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या समवेत, बेंडे साहेबांच्या समवेत गेल्याच आठवड्यामध्ये त्यांचा भेट घेण्याची योग त्या ठिकाणी आला होता. ही भेट शेवटची ठरेल असं कधीच त्या ठिकाणी वाटलं नाही.